गोंदिया जिल्ह्याच्या मोरगाव अर्जुनी तालुक्यातील केशोरी आणि चिचोली या दोन्ही गावाला लागून असलेल्या नाल्यावर मागील दोन महिन्यांपासून पुलाचं बांधकाम सुरू आहे. यासाठी काम सुरू असलेल्या पुलाच्या बाजूला पर्यायी रस्ता केला असून आता पावसाळा सुरू झाल्यामुळं हा रस्ता पाण्याखाली गेलाय. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी सध्या वाहत आहे. पुलाचं बांधकाम अपूर्ण असल्यानं शेतमजुरांना आणि गावातील लोकांना, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना याच पाण्याच्या प्रवाहामधून प्रवास करत जीवघेणी कसरत करावी लागते. पाण्याच्या प्रवाहातून प्रवास करताना कुठलाही अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण, असा सवाल देखील येथील स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित केला आहे.
राहिलेले आहे जाण्यासाठी चिचोलीचे लोक आहेत, म्हणजे आपलं ट्रॅक्टर वगैरे जाऊन जाऊन नाही राहिलेले आहे, त्याच्यामुळे खूप अडचण आहे. आणि हा काम म्हणजे सर्व पाणी जे चालू आहे, गड्डे पडले आहेत.
शाळेतले मुलं बाळा आहेत.
मी शेतावर गेलो होतो आणि ह्या नदीच्या होडीच्या पुलावर तो काम अपुरा आहे. त्याच्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना खूप जाण्याकरता भीती आहे आणि खूप पाणी वाढलेलं आहे. तरी पण ह्या रस्त्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त करून आम्हाला साधन करून द्यावी, ही माझी विनंती आहे.